मित्रांनो, महाराष्ट्रात अंग भाजून काढणारं ऊन आणि घामानं भिजवणारा उकाडा आहे. वाळवंटापेक्षाही कडक उन्हाळा आपण यंदा अनुभवतोय. देशातलं सगळ्यात जास्त तापमान आपल्या महाराष्ट्रात नोंदवलं गेलंय. ते कसं हे आपण पाहूच, पण आपल्याला हक्काचं पाणी देणारा मान्सूनचा पाऊस येण्यापूर्वीच महाराष्ट्रातली अनेक धरणं कोरडी होण्याची शक्यता आहे. यंदा मान्सून जोरदार होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे, पण तो वेळेत येईल का हा प्रश्न आहे. त्याचंही उत्तर आपण देऊ, पण पुढच्या काही दिवसात मान्सून पूर्व पावसाची शक्यता कोणत्या भागात आहे, राज्यातल्या धरणांमध्ये सध्या किती पाणी शिल्लक राहिलंय आणि अंग भाजून काढणारं ऊन कोणत्या जिल्ह्यात कडक होत जाईल याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कडक उन्हाळ्याचा आढावा घेताना आपण हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातल्या धरणांमधला पाणी साठाही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मान्सूनच्या पावसाचा दीर्घकालीन अंदाज हवामान विभागानं नुकताच जाहीर केला आहे. त्यानुसार यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. कुठे किती पाऊस होईल याचा सविस्तर व्हिडिओ आपण याआधी केलाय, तोही एकदा पाहून घ्या. मान्सून चांगला होईल, पण यंदा उन्हाळा अतिशय तीव्र आहे. वारंवार उष्णतेच्या लाटा महाराष्ट्रात येत आहे. राजस्थान किंवा कच्छच्या वाळवंटामध्ये उन्हाळ्यात जास्त तापमान असतं, पण यंदा महाराष्ट्रही वाळवंटातल्या तापमानाशी स्पर्धा करताना दिसतोय. विदर्भात अनेक ठिकाणी 45 अंशांच्या पुढं तापमान जात आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही 42 ते 43 अंश तापमानानं अंग भाजून निघतंय. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारमध्ये यंदा 10 एप्रिलला भारतातलं सगळ्यात जास्त 46.5 अंश कमाल तापमान नोंदवलं गेलंय. पुढच्या काळातही तापमानातली ही वाढ कायम राहणार आहे. एप्रिलचा शेवट असो किंवा मे महिन्याची सुरुवात असो, या काळात कोणत्या जिल्ह्यात अंग भाजून काढणारं ऊन राहील किंवा पूर्वमोसमी पावसाची शक्यता कुठं असेल हे पण आपण पाहूच. पण त्यापूर्वी महाराष्ट्रातल्या धरणांमधल्या पाणी साठ्याचा थोडक्यात आढावा घेऊ. मित्रांनो, महाराष्ट्रात छोटी मोठी सर्व धरणं मिळून तब्बल 2997 प्रकल्प आहेत. वाढत्या उन्हामुळे पाण्याचा वापर वाढतो आणि पाण्याचं बाष्पीभवनही मोठ्या प्रमाणावर होत असतं. या दोघांचा परिणाम म्हणून धरणातलं पाणी झपाट्यानं संपत असतं.
जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातल्या सर्व धरणात मिळून 23 एप्रिलला 37%च पाणी शिल्लक होतं. अनेक भागात पाण्याची टंचाई सुरू झाली आहे. अजून कडक उन्हाळा जायचा आहे. मान्सून जोरदार येण्याचा अंदाज असला तरी तो कधी येईल याचा अंदाज त्याच वेळेस बांधता येतो. जूनमध्ये मान्सूनला उशीर झाला किंवा सुरुवातीच्या काळात तो कमी पडला तर पाण्याची स्थिती अत्यंत गंभीर होईल अशी शक्यता सध्या तरी दिसते. विभागानुसार पाणीसाठा पाहिल्यास नागपूर विभागात 38%, अमरावती विभागात 48%, छत्रपती संभाजीनगर विभागात 37%, नाशिक विभागात 40%, पुणे विभागात 31% आणि कोकण विभागातल्या धरणांमध्ये 47% उपयुक्त पाणी शिल्लक राहिले. अंग भाजून काढणारं तापमान थोडंसं कमी होण्यासाठी आणि पाण्याबाबत किंचित दिलासा मिळण्यासाठी ढगाळ वातावरण आणि मान्सूनपूर्व पाऊस आवश्यक असतो. यंदा या पावसाचं प्रमाण देशातच कमी आहे, पण पुढच्या काही दिवसात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता कुठं असेल हे आपण पाहूच. पण तीव्र उन्हाळा किंवा उष्णतेच्या लाटा कुठं आणि कधीपर्यंत असतील याचाही आपण आढावा घेऊ. कारण ज्या भागात उन्हाळा जास्त तीव्र तिथंच त्या काळात पूर्वमोसमी पाऊस कमी असेल हेही लक्षात घ्या. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा शेवट आणि मे महिन्याची सुरुवात होण्याच्या कालावधीतला हा नकाशा पहा. देशाच्या या नकाशात पिवळ्या रंगाच्या भागात 38 ते 40 अंश तापमान राहील. गडद पिवळ्या भागात 40 ते 42 अंश आणि लालसर दिसणाऱ्या भागात 42 ते 45 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचं तापमान जाण्याची शक्यता आहे. देशाच्या नकाशात राजस्थानच्या वाळवंटापासून मध्य प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रापर्यंत हा लालसर रंग पसरलेला दिसतोय. म्हणजेच राजस्थानप्रमाणे महाराष्ट्रातही काही भागात एप्रिलचा शेवट आणि मे महिन्याच्या सुरुवातीलाही अंग भाजून काढणारं तापमान राहणार आहे हे स्पष्ट होतंय. त्यामुळं आपण महाराष्ट्रातल्या तापमानाचा जिल्हानिहाय आढावा घेऊ. कोकण विभागात मुंबईसह किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यात 34 ते 38 अंश कमाल तापमान राहील. ठाणे जिल्ह्यात 38 ते 40 अंशांदरम्यान तापमान असेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात 40 ते 42 दरम्यान तापमान असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर आणि सांगली जिल्ह्यात 40 ते 42, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात 38 ते 40 आणि सोलापूर जिल्ह्यात मात्र 42 ते 45 अंशांपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड या सर्व जिल्ह्यात तापमान 40 ते 45 अंशांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या सर्वच भागात 42 ते 45 अंशांदरम्यान कमाल तापमान जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं उन्हाळ्याची तीव्रता कायम राहणार असल्याचं दिसून येतंय. या कालावधीत महाराष्ट्राच्या दक्षिण आणि पूर्व भागातील जिल्ह्यात काही ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस पडेल, पण पावसापेक्षा ऊन आणि उकाड्याची तीव्रता जास्त असेल हे नक्की. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.